नमस्कार मी माजी सरपंच राजेंद्र नामदेव भोसले भोसलेवाडी एक दोन दोन महिन्यापूर्वी दोन जून ला आमच्या भोसलेवाडी मध्ये एक लग्न समारंभाचा कार्यक्रम होता त्यानिमित्त त्यांच्या घरातील सगळे पाहुणे बाहेर असणारे घरातील सगळे असे गावात लग्नासाठी आलेले होते त्या दिवशी वसंत तुकाराम भोसले यांच्या घरातील साडे त्रेचाळीस तोळे सोन्याची चोरी झाली होती तसेच त्याच रात्री मचिंद्र आनंता भोसले यांच्याही घरातील पंधरा तोळे सो, सोने सोने चोरीला गेले होते त्यानंतर मोहन तुळशीराम भोसले यांची एक टू व्हीलर चोरीला गेली होती हे असे घडल्यानंतर पोलीस प्रशासन गावामध्ये येऊन त्यांनी पूर्ण चौकशी माहिती त्याचा पंचनामा असेल जे पोलीस प्रशासनाचं जे काम असत त्यांनी ते सगळं येऊन केलेलं होतं ते झाल्यानंतर त्याच्या फुटेज होत्या त्या सगळ्या पोलीस प्रशासनाला दिल्या होत्या परंतु परत दीड ते दोन महिन्यांनी आज सत्तावीस सात दोन हजार चोवीस ला परत त्याच वेश सेम सेम मधील तेच चोरटे गावात आलेले दिसत आहेत असे फुटेजमध्ये दिसलेले आहेत परंतु ते चोरटे त्याच वसंत तुकाराम भोसले यांच्या घरी आले होते त्यांनी ज्या खिडकीत जाऊन चोरी केली होती तीच खिडकी उघड्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांना तो प्रयत्न काही सफल नाही झाला परंतु ह्या व्यक्तीने त्यांच्या घरासमोर सीसीटीव्ही बसवले होते ते सीसीटीव्ही ते फुटेज आलेलं आहे ते परंतु त्याच त्या ते, ते दोन सीसीटीव्ही काढून नेले तदनंतर सुभाष त्रिंबक भोसले यांची आई घरात झोपलेली असताना त्यांनी घराचा दरवाजा उघडून त्या आजी त्या गाळ्यातील एक तोळ्याचा सोन्याचा जो काय असेल वस्तू चोरून नेलेला आहे तर सचिन दत्तात्रय भोसले यांच्या घरातील तीन तोळे व रोख पाच हजार हे त्या चोरट्यांनी चोरी करून घेऊन गेलेले आहेत तसेच नामदेव रघुनाथ भोसले यांच्या घराचा कोयंड्या तोडून त्यांच्या घरातील पूर्ण सामान अस्तव्यस्त करून टाकलेलं आहे ते कुटुंब बाहेरगावी गेल्यामुळं त्यांच्या गे घरातलं काय गेलेलं आहे हे अजून काही समजलेलं नाही परंतु त्यांच्या घराचा पॉइंडा तोडून सगळं अस्तव्यस्त केलेलं आहे तसेच गावातून परत एकदा एक मोटरसायकल पुन्हा एकदा चोरीला गेलेलं आहे हे सत्र दोन महिने असंच चालू आहे तर भोसलेवाडी ग्रामस्थांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासन ह्या चांगल्या पद्धतीने लक्ष घालावं हो। हे जर सारखं असं घडत असेल तर ह्याच्यावर कुठंतरी अंकुश राहिला पाहिजे त्यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा बाकी काही ते पाहणारे जे प्रशासन यांनी याच्यावरती बारीक लक्ष घालावं आणि गावातील लोकांना भीतीपासून भीतीच्या सावटापासनं दूर करावं ठीक आहे चोरी झाली चोर सोनं चो, गेलं काही पैसे गेले हा विषय वेगळा आहे परंतु गावात कुणाला जर मारहाण झाली असती कोणाच्या कुटुंबात काय घडलं असतं ही घटना थोडीशी अवघड आहे ह्याचा विचार करून ह्यावरती लक्ष घालावं ही बोस्टवाडी ग्रामस्थांची विनंती आहे धन्यवाद